आज जगाच्या एका टोकाला झालेल्या एका ज्वालामुखीच्या उद्रेकाचा परिणाम हजारो किलोमीटर दूर असलेल्या भारत देशावर होऊ शकतो. गोष्ट आहे इथिओपियाच्या हायली गुब्बी ज्वालामुखीची. रविवारी इथिओपियामध्ये अचानक एक तीव्र ज्वालामुखीचा उद्रेक झाला. या उद्रेकाची तीव्रता इतकी जास्त होती की ज्वालामुखीतून निघालेला लाव्हा, गरम वायू आणि राख आकाशात तब्बल पंधरा ते पंचेचाळीस हजार फुटांपर्यंत पोहोचली. सामान्यपणे अशी राख काही किलोमीटरच्या परिसरात खाली बसते, पण यावेळी एक वेगळंच प्रकरण घडलंय. उद्रेकातून निघालेली ही राख वाऱ्याच्या प्रबळ प्रवाहात अडकली आणि आता ती ढगांसारखी हजारो किलोमीटर प्रवास करत भारताच्या दिशेने सरकतीये. ही राख सध्या ओमान आणि यमनच्या हवाई हद्दीतून पुढे जात गुजरातच्या पश्चिम भागामध्ये प्रवेश करतीये. तिथून पुढे ती राजस्थान, नंतर उत्तर महाराष्ट्र, नंतर दिल्ली, हरियाणा, पंजाब आणि हिमालयाच्या दिशेने सरकण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. या राखेचा वेग आहे ताशी शंभर ते एकशे वीस किलोमीटर इतका. आणि ही राख म्हणजे फक्त धूळ नाही, तर या ढगांमध्ये आहेत सल्फर डायऑक्साईड, सूक्ष्म काचेचे कण, बारीक खडी आणि विषारी वायू. हेच घटक वातावरणात गेले की त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, याचा भारतावर काय परिणाम होणार आहे? सगळ्यात मोठा धोका विमानांना असेल. जर ही राख विमानाच्या इंजिनमध्ये गेली तर ती वितळून इंजिनमध्ये ब्लॉकेज निर्माण करू शकते. त्यामुळे विमानाची शक्ती कमी होऊ शकते किंवा इंजिन पूर्णपणे बंदही पडू शकतं. म्हणूनच भारताच्या डी जी सी ए म्हणजेच नागरी विमान वाहतूक संचालनालयाने सर्व विमान कंपन्यांना अलर्ट जारी केलाय. अनेक उड्डाणं रद्द होऊ शकतात, उशिरा होऊ शकतात किंवा वेगळ्या मार्गाने वळवली जाऊ शकतात. उदाहरणार्थ कन्नूरहून अबुधाबीला जाणारं एक विमान आधीच अहमदाबादला वळवण्यात आलंय. केवळ भारतात नाही तर ओमान आणि यमनमध्ये देखील अनेक विमानसेवा या विस्कळीत झाल्यात. याचा दुसरा परिणाम होऊ शकतो हवेच्या गुणवत्तेवर. काही भागांमध्ये आकाश नेहमीपेक्षा जास्त धुरकट, गडद आणि धूसर दिसू शकतं. काही लोकांना जाणवू शकतात की डोळ्यांची जळजळ होतीये, घसा खवखवतोय, श्वास घेण्यास त्रास होतोय, विशेषतः डोकेदुखी जाणवतीये. लहान मुलांमध्ये, वृद्ध माणसांमध्ये आणि दम्याच्या रुग्णांमध्ये अधिक काळजी त्यांना घ्यावी लागणार आहे. मग नागरिकांनी नेमकी काय खबरदारी घ्यायची आहे? तर जर तुमच्या भागात हवा खूप धूसर असेल तर घराबाहेर पडताना मास्क वापरा. शक्यतो अनावश्यक घराबाहेर पडणं टाळाच. डोळ्यांमध्ये जळजळ होत असेल तर स्वच्छ पाण्याने डोळे धुवा. जर तुम्ही प्रवास करणार असाल तर घरातून निघण्याआधी फ्लाईट स्टेटस एकदा तपासा, कारण सध्या प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवू नये. त्यामुळे घाबरण्याचं तसं कारण नाही, पण हा प्रकार आपल्याला एक गोष्ट नक्की शिकवतो.
निसर्गाच्या घडामोडी एका देशापुरत्या मर्यादित नसतात. एका कोपऱ्यात झालेला उद्रेक दुसऱ्या देशाच्या आकाशावर देखील परिणाम करू शकतो. इथिओपियाच्या ज्वालामुखीतून उठलेली राख आज भारताच्या हवाई सीमेपर्यंत पोहोचतीये. तर ही घटना अतिशय गंभीर आहे, त्यामुळे स्वतःची आणि जवळच्या सगळ्यांची काळजी घ्या आणि हा व्हिडिओ नक्की सगळ्यांसोबत शेअर करा. आणि अधिक माहितीसाठी पाहत रहा news eighteen lokmat.